उन्हाच्या तीव्रतेमुळे पक्ष्यांचे पाण्याअभावी खूप हाल होत आहेत. त्यांचा जीव वाचविण्यासाठी raogaon येथील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाळेच्या परिसरात पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. मागील 10 ते 15 दिवसांपूर्वी गावच्या वेशीत तसेच झाडांवर आणि अंगणात दररोज सकाळी नित्यनियमाने पक्ष्यांचा किलबिलाट मोठ्या प्रमाणात ऐकू येत होता. परंतु वातावरणात अचानक झालेल्या बदलामुळे karmala तालुक्यात मागील 8 ते 10 दिवसांपासून उष्णतेचा पारा 35 अंश सेल्सिअसच्या वर गेल्याने विविध प्रकारच्या पक्ष्यांचा किलबिलाट कमी झाल्याचे दिसून येत आहे. एकीकडे पिण्याच्या पाण्याची टंचाई तर दुसरीकडे अचानक वाढलेली उष्णता यामुळे या पक्ष्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. अशा परिस्थितीत karmala तालुक्यातील raogaon येथील शाळेतील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक श्री विजय कोळेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली टाकाऊ वस्तूंपासून प्लास्टिकच्या बाटलीचा खालचा भाग कापून कल्पक बुद्धीने दोऱ्या बांधल्या. त्या झाडांच्या मध्यभागी अडकवून भटकंती करणाऱ्या चिमण्या, कावळे आणि इतर पक्ष्यांसाठी पाण्याची सोय केली. यामुळे भर उन्हात होणारी पक्ष्यांची भटकंती थांबविली. या उपक्रमाद्वारे पक्ष्यांविषयी असलेला जिव्हाळा वृद्धिंगत व्हावा आणि त्यांचे अस्तित्व टिकून राहावे असा निर्धार विद्यार्थ्यांनी केला आहे. या उपक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थी शाळेपुरतेच मर्यादित न राहता पर्यावरणीय संदेश देण्याची भूमिकाही पार पाडत आहेत. याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.